मित्रांनो, थोडासा बिझनेसचा अनुभव सांगतो मी, कारण की गेल्या 5 वर्षापासून मी शिक्षक होतो, शिक्षक म्हणून काम करायचो आणि तेव्हाचं वेगळं होतं, पण आता जसा व्यवसाय चालू केला आहे मी, असं मी खूप व्हॉट्सॲपला शेअर केलं, इंस्टाग्रामला शेअर केलं, प्रोडक्टची माहिती सांगितली. सुरुवातीला 1-2 प्रोडक्ट गेलेत एकदम, आणि 4 दिवसापासून काहीच धंदा नाही आहे. आणि जे सुरुवातीचे गेले ते असे लोक होते की ते ओळखीचे नव्हते, त्यांनी घेतलं. आणि ओळखीचे लोक येऊन जातात, पाहून जातात, आजूबाजूचे असेल किंवा जे पण मी ज्यांच्यासोबत बोललो आहे, त्यांच्यासोबत राहिलेलो आहे, खूप जास्त बोलतो, असं एकाही व्यक्तीने माझ्याकडून काही प्रोडक्ट घेतला नाहीत. आणि मी रेट पण एकदम कमी लावले. त्यांना म्हटलं मी 200 रुपयाला आणले तर तुम्हाला 225ला देतो, 250ला देतो, एवढ्या कमी रेटमध्ये देत होतो, तरी पण ते घेत नव्हते. मला सांगा, का सपोर्ट का करत नाहीत आपले लोक, आपल्याला सपोर्ट का करत नाहीत? आणि एवढंच नाही, एक बिल्डिंग सोडून दुसरं दुकान आहे आणि आमच्या शेजारचे त्यांच्याकडून माल घ्यायला गेलेले, माझ्यासमोर त्यांच्याकडून माल घ्यायला गेला, कारण की मी कलरसाठी मी शेजारच्या दुकानामध्ये गेलो तेव्हा पाहिलं, मी त्यांच्याकडून माल घेतला पण माझ्याकडून माल घेतला आणि लहान मुलांचे शर्ट्स आणि टी शर्ट आहे माझ्याकडे, लहान मुलांचे शर्ट त्यांच्याकडून घेतले त्यांनी दिवाळीचे, पण माझ्याकडून घेतले नाही. मी त्यांना सांगितलेलं की मी माल आणलेला आहे, त्यांनी पाहिलेलात आणि मी विचारलं सहज मग तिथे गेल्यावर की काय किंमत आहे, कारण की त्यांना अजून माहिती नाही की मी माल आणला आहे. तर त्यांनी सांगितलं मला की त्यांनी माझ्या इथल्या किमतीपेक्षाही जास्त किमतीने घेतलेल्या आहेत. तर असं काय आहेत. आणि प्रोडक्ट पण म्हणजे जो प्रोडक्ट आहे ते पण सिमिलर आहेत. काय बोलावं आता, मी marathi आहे ते marathi नाही आहेत, आणि जे घेणारे होते ते पण महाराष्ट्रातले marathi होते समोरचे.